होळी आणि राशीभविष्य 2025 कोणत्या राशीसाठी हा सण विशेष शुभ आहे? नमस्कार मंडळी, होळी हा रंग, उत्साह आणि सकारात्मकतेचा सण आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की या सणाचा तुमच्या राशीवर प्रभाव पडतो? 2025मध्ये कोणत्या राशीसाठी होळी विशेष शुभ ठरणार आहे? कोणाला मोठे यश मिळणार आहे? कोणाला नवीन संधी मिळणार आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपली रास कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. 2025मध्ये होळीचा राशीवर प्रभाव. 2025मध्ये होळी 13 मार्च रोजी येत आहे. हा दिवस पौर्णिमेचा असून चंद्र कन्या राशीत असेल आणि गुरु मंगळ महत्त्वाच्या स्थितीत असतील. यामुळे काही राशींसाठी हा सण खूप शुभ ठरेल, तर काहींसाठी संयमाची गरज भासेल. चला पाहूया कोणत्या राशीसाठी हा सण विशेष शुभ आहे आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी. 2025मध्ये होळी कोणत्या राशीसाठी शुभ आहे? मेष राशी. जबरदस्त ऊर्जा आणि यश. होळी 2025 मेष राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी उत्तम वेळ, नोकरीत बढती आणि नवीन संधी मिळण्याची शक्यता. आरोग्य चांगले राहील, फक्त आहारावर थोडे लक्ष द्या. होळीच्या दिवशी लाल आणि गुलाबी रंग लावल्याने भाग्य उजळेल. वृषभ रास. प्रेम संबंधामध्ये नवीन सुरुवात. होळी 2025मध्ये वृषभ राशींच्या लोकांना नवीन प्रेम संबंध किंवा जुन्या नात्यांमध्ये सुधारणा होईल. पैशाची चांगली संधी मिळेल. पूर्ण खर्चावर नियंत्रण ठेवा. कुटुंबासोबत वेळ घालवा. प्रवासाची शक्यता. पांढरा किंवा हिरवा रंग लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढेल. मिथुन रास. करिअरमध्ये मोठा बदल. मिथुन राशीसाठी होळीच्या आधीच मोठ्या संधी निर्माण होतील. नवीन प्रोजेक्ट्समध्ये यश मिळेल. ज्या लोकांना नवीन संधी हवी आहे त्यांच्यासाठी हा सण भाग्यकारक आहे. पिवळा किंवा जांभळा रंग लावल्याने लवकर यश मिळेल. कर्क रास. कुटुंबिक आनंद आणि नवा प्रवास. कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी हा उत्तम काळ आहे. नवीन घर किंवा मालमत्ता खरेदी करण्याची शक्यता. होळीच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करा, आर्थिक प्रगती होईल. चंदेरी किंवा हलका निळा रंग लावल्याने शांतता आणि सकारात्मक ऊर्जा मिळेल. सिंह रास. करिअरमध्ये मोठे यश. सिंह राशीच्या लोकांसाठी हा सण अत्यंत शुभ आहे. बिझनेस किंवा नोकरीत मोठा फायदा होण्याची शक्यता. तुमच्या व्यक्तिमत्वामुळे लोक प्रभावित होतील. सोनेरी किंवा नारंगी रंग लावल्याने यश मिळेल. कन्या रास. नवीन संधी आणि जबाबदाऱ्या. कन्या राशींच्या लोकांसाठी नवीन जबाबदाऱ्या येतील, पण त्या सकारात्मक असतील. नोकरी किंवा शिक्षणात चांगले परिणाम मिळतील. होळीच्या आधी कोणताही मोठा निर्णय घेताना विचार करा. हिरवा किंवा निळा रंग लावल्याने स्थिरता मिळेल. कोणत्या राशीने विशेष काळजी घ्यावी? तूळ रास. संयम ठेवा आणि निर्णय सावधगिरीने घ्या.
तूळ राशीच्या लोकांनी भावनांवर नियंत्रण ठेवावे. चुकीचे निर्णय होऊ शकतात. पैशाच्या बाबतीत सावधगिरी बाळगा. गुलाबी किंवा पांढरा रंग लावल्याने चांगले परिणाम मिळतील. वृश्चिक रास. वाद टाळा आणि मनशांती ठेवा. वृश्चिक राशीच्या लोकांनी रागावर नियंत्रण ठेवावे. आरोग्याची विशेष काळजी घ्या. लाल किंवा काळसर रंग लावल्याने ऊर्जा संतुलित राहील. धनुरास. संयमाने पुढे जा. धनु राशीसाठी हा काळ थोडा धीराने घेण्याचा आहे. नवीन गुंतवणूक टाळा. पिवळा किंवा भगवा रंग लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळेल. मकर रास. तब्येतीची काळजी घ्या. आरोग्याच्या बाबतीत थोडी काळजी घ्या. नोकरीत काही लहान मोठे बदल होऊ शकतात. गुलाबी किंवा निळा रंग लावल्याने फायदा होईल. कुंभ रास. महत्त्वाच्या निर्णयासाठी योग्य वेळ. कुंभ राशीसाठी नवीन संधी मिळतील, पण योग्य निर्णय घेणे गरजेचे आहे. पैशाची स्थिती सुधारेल, फक्त अनावश्यक खर्च टाळा. गडद निळा किंवा पांढरा रंग लावल्याने स्थिरता मिळेल. मीन रास. प्रेमसंबंध आणि करिअरमध्ये यश. मीन राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप शुभ आहे. करिअरमध्ये मोठी संधी मिळेल. नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधामध्ये नवीन सुरुवात होऊ शकते. हलक्या रंगाचा पांढरा निळा वापर लाभदायक ठरेल. होळी 2025 साठी काही विशेष उपाय. होळीच्या दिवशी आपल्या राशीनुसार योग्य रंगाचा वापर करा. गुलाल किंवा नैसर्गिक रंग लावून नकारात्मक ऊर्जा दूर करा. होळीच्या दिवशी चांगले विचार करा, नवे संकल्प करा. होळीची अग्नेश्वर किंवा महालक्ष्मीच्या मंदिरात पूजा केल्यास शुभ फळ मिळेल. तुम्ही कोणत्या राशीत आहात मंडळी? तुमची रास कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. होळीच्या रंगात रंगून सकारात्मकता आणि आनंद पसरावा. जय होळी, शुभ रंगपंचमी.